डोळ्याच्या दवाखान्यात गेल्यानंतर सर्वसाधारणपणे आम्ही छोटी थोडी साधन सामुग्री आम्हाला वापरायलाच लागते, कारण आपल्याला डोळे छान तपासायचे असतात. तर नॉर्मली कसं असतं की आता हे बसलेत आपले मिस्टर म्हात्रे आणि हे असे समोर खुर्चीत बसले, तर ही आमची खुर्ची अशी खूप उपयुक्त असते, कारण आम्हाला ही खुर्ची वर खाली करता येते. प्रत्येक माणसाच्या उंचीप्रमाणे आम्हाला ती उंच किंवा खालती करता येते आणि आम्हाला व्यवस्थित आमच्या साहित्याने त्यांचे डोळे तपासता येतात. आणि आम्ही डोळे जेव्हा तपासतो तेव्हा काय करतो की आम्ही त्यांचा इथे छान आम्हाला त्यांची उंची चांगली ॲडजस्ट करता येते आणि त्यांची जी आहे ती दाढी ते ह्याच्यावरती ठेवतील, ते त्यांचं कपाळ ह्याच्यावरती चिकटवतील. आणि आता बघा, आम्हाला अगदी व्यवस्थितपणे ह्याच्यातून डोळा मोठा दिसू शकतो. म्हणजे आता जे मला दिसतंय ते मला खूप छान मोठं दिसतंय. म्हणजे जो तुमचा डोळा आहे त्याच्यापेक्षा मी दसपट मोठा तुमचा डोळा बघू शकते. आणि डोळ्यामध्ये जर काही आजार असेल तर तो मला ह्याच्यातर्फे दिसू शकतो. पण ह्यानी मी काय बघते तर मी फक्त डोळ्याचा पुढचा भाग बघते. जर का मला तुमच्या डोळ्याचा पडदा बघायचा असेल तर मला एक लेन्स वापरायला लागते आणि ही ती माझ्याकडची लेन्स आहे. आणि ही जी लेन्स आहे ह्यानी आम्ही अगदी आरामात डोळ्याचा पडदा बघू शकतो. आम्ही फक्त पेशंटला समोर बघायला सांगतो, इथे बघायला सांगतो आणि आम्हाला आता छान डोळ्यामध्ये त्यांच्या डोळ्याचा पडदा चांगला फोकस करता येतो. त्याच्यामुळे आम्हाला डोळ्याच्या पडद्यामध्ये डायबिटीस असेल किंवा ब्लड प्रेशर असेल, काचबिंदू असेल तर आम्हाला छान त्यांच्या डोळ्याचा पडदा दिसतो आणि आम्हाला त्यांना डायग्नोसिस अजिबात व्यवस्थित चांगलं करून देता येतं. तुम्ही बघितलं तर आता काचबिंदू असेल तर आपल्याला डोळ्याचा दाब मोजणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. सो आता आम्ही जर तुम्ही बघितलं तर इथे लाईट आहे, हा लाईट आम्ही निळा करतो, आम्ही डोळ्यामध्ये स्टेन करतो आणि आम्ही ह्याच्यातर्फे मोजून आम्हाला इझिली डोळ्याचा दाबही कळू शकतो. सो ह्या एका इन्स्ट्रुमेंटच्यामुळे आम्हाला खूपच मदत होते. जवळजवळ आमचं 70% डोळ्यांचं तपासणी ह्याच्यावरती होऊ शकते. आता हल्ली सगळ्यांना काय झालंय की कम्प्युटरद्वारे डोळे तपासले की खूप चांगलं वाटतं. सो त्याच्यामुळे हा जो डोळ्याचा तपासण्याचा कम्प्युटर, आता हा जो कम्प्युटर आहे परत इथेही त्यांना दाढी ठेवायला स्कोप आहे, त्यांचं डोकं ते तिथे चालू ठेवतात. आणि हा आहे आपला कम्प्युटर. हा कम्प्युटर आता मी सुरू केलाय. आता मी ह्या कम्प्युटरच्या द्वारे यांचा नंबर अप्रॉक्सिमेटली काढू शकते. मी त्यांना सांगितलंय की तुम्ही समोर बघत राहा, त्यांना एक छान चित्र दिसते आणि मला माझ्या कम्प्युटरवरती मला त्यांचा डोळ्याचं इमेज दिसतंय. मी ते बरोबर फोकस केलं की मला त्यांचा अप्रॉक्सिमेट चष्म्याचा नंबर मिळू शकतो. जरा स्ट्रेट समोर बघत राहा, हलू नका तुम्ही. हां, फक्त 2 मिनिटासाठी तुम्ही सरळ बघायचंय.
आणि जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला कळेल की ह्याच्यावरती त्यांचं रिडिंग आपल्याला ऑलरेडी मिळालेलं आहे आणि ह्या रिडिंगच्या आधारे मग आपण चष्म्याचा नंबर काढू शकतो. ह्याच्या व्यतिरिक्त जेव्हा आम्हाला एखाद्या व्यक्तीची दृष्टी किती आहे हे तपासायची असते, त्यावेळेला आम्ही त्यांचा एक डोळा बंद करतो आणि बंद करण्याचे वेगवेगळे पद्धती आहेत. सो आता आपण हा डोळा बंद करतोय त्यांचा, आपण हा डोळा त्यांचा बंद करतोय आणि त्यांना समोर जर तुम्हाला दिसलं तर तिथे एक चार्ट आहे बघा आणि त्याच्यावरती ते अक्षर इझिली ओळखू शकतात. आता हा चार्ट अनेक भाषेंमध्ये असतो. आता तुम्हाला जो दिसतोय तो मराठीतला त अक्षर आहे. आता मी तुम्हाला त्याच्यात वेगवेगळे जी अक्षरं दिसू शकतात ती दाखवते. आता हा इंग्लिशचा अक्षर आहे. ज्यांना वाचता येत नाही त्यांना अशा प्रकारचे आहेत आणि जसं जसं आपण त्यांची नजर किती आहे हे बघतो तसं तसं हे लहान होत जातं आणि आपल्याला कळत जातं की यांची दृष्टी किती आहे. तसंच जर लहान मुलं असतील तर लहान मुलांना आपण असे पिक्चर्स दाखवतो त्याच्यात, किंवा आपण त्यांना वाचता येत असेल त्यांना आपण हे नंबर्सही दाखवू शकतो. सो असे वेगवेगळ्या प्रकारे आपण ह्यांचे डोळे तपासू शकतो आणि मग आपण लेन्सेस घालून त्यांची दृष्टी किती आहे हे तपासू शकतो. आता ह्याच्या व्यतिरिक्त जर हा सगळा सेटअप कसा आहे की हा एक हॉस्पिटलचा सेटअप आहे, पण हॉस्पिटलच्या सेटअपमध्ये आणखीनही काही गोष्टी लागतात. काही लोकांना कलर ब्लाइंडनेस म्हणजे रंग त्यांना ओळखता येत नाही, तर कलर ब्लाइंडनेस कसा आम्ही तपासतो, तर आमच्याकडे एक चार्ट असतो आणि आम्ही तुम्हाला दाखवते की असा हा चार्ट आहे आणि ह्या चार्टमध्ये तुम्हाला ओळखायला लागतात की कसे रंग आहेत ते, किंवा कुठचं अक्षर, कुठचं फिगर आहे, कुठचा नंबर आहे. आणि वेगवेगळ्या चार्ट्समधून आपल्याला कळतं की ह्यांना हिरवं कमी दिसतंय का लाल कमी दिसतंय का निळं कमी दिसतंय, आणि मग आपण ठरवू शकतो की यांना कलर ब्लाइंडनेस आहे का नाही आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जर का पेशंटला आपल्या एखादा मोतीबिंदू असेल तर आपल्याला मोतीबिंदू हल्ली काढून त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला त्यांची लेन्स घालायची असते, तर त्या लेन्सची आपल्याला एक पॉवर चेक करायची असते आणि ही पॉवर चेक करण्याच्यासाठी हे मशीन आहे, ह्याला एक अल्ट्रासाऊंड ए स्कॅन म्हणतात आणि या ए स्कॅनच्या द्वारे आपण पेशंटची या ए स्कॅनच्या द्वारे आपण पेशंटच्या लेन्सचा नंबर काढू शकतो. आणि तिथं जे मशीन आहे त्याला केरेटोमीटर म्हणतात. या केरेटोमीटरच्या द्वारे आपण परत पेशंटला इथे सगळीकडे डोळ्याच्या दवाखान्यात जर तुम्ही बघितलं तर पेशंटला रेस्ट करायला आरामात एक आहे चिन ठेवायचं, इथे त्यांचं डोकं ठेवायचं आहे आणि ह्याच्या मार्फत आपल्याला त्यांचं केरेटोमेट्री करता येतं, म्हणजे त्यांच्या बुबुळाचं कर्वेचर काय आहे ते आपल्याला मोजता येतं. आणि ह्याच्याच हे मोजल्यानंतर आपल्याला एक फॉर्म्युलाच्या अंतर्गत ह्याच्यावरती त्यांच्या IOLची पॉवर कळते. काही काही वेळा असं होतं की ही मी तुम्हाला जी लेन्स दाखवली ह्या लेन्सच्या मार्फत फार कमी प्रमाणामध्ये आपल्याला डोळ्याचा पडदा दिसतो. पण आपल्याला जर डोळ्याचा पेरिफेरल पडदा बघायचा असेल तर आम्ही हा एक इनडायरेक्ट ऑफ्थॅल्मोस्कोप वापरतो. आणि हा जो इनडायरेक्ट ऑफ्थॅल्मोस्कोप आहे ह्याच्याबरोबर एक दुसरी लेन्स वापरायला लागते जी आपल्याकडे आहे. ती मोठी लेन्स असते. ही 20 डायॉप्टरची लेन्स आहे. ती जी आपण अगोदर वापरली होती ती 90 डायॉप्टरची आहे. सो ह्या लेन्सच्या द्वारे आपण हा व्यवस्थितपणे घालायला लागतो आपल्या डोक्यावरती आणि मग आपल्याला ह्या लेन्सच्या द्वारे त्यांच्या डोळ्यातला पेरिफेरल सुद्धा आपल्याला छान तपासता येईल. सो ह्या सगळ्या गोष्टी कुठे तुम्हाला मिळतील तर ह्या सगळ्या एखाद्या व्यवस्थित सेटअप असलेल्या डोळ्याच्या दवाखान्यात मिळतील. पण मग तुमच्यासारख्या लोकांनी जे का पेरिफेरीला काम करतील, जे खेड्यात काम करतील, त्यांनी काय करावं? सो त्यांना सुद्धा डोळे तपासता येतील. अगदी असं नाहीये की ही सगळी साधन सामुग्री तुम्हाला 100% पाहिजेच आहे. तर छोट्या गोष्टींनी सुद्धा तुम्ही डोळे तपासू शकता. एक म्हणजे तुम्ही टॉर्च वापरू शकता. जे मी ह्या स्लिट लॅम्पच्या द्वारे बघत होते ते तुम्ही टॉर्चच्या द्वारे बघू शकता. जर का तुम्ही व्यवस्थितपणे बघितलं तर टॉर्चनी तुम्हाला सगळं दिसू शकतं. पण फक्त अगदी जेव्हा तुम्हाला काही कळत नाहीये, तुम्हाला डोळ्यात काय होतंय हे कळत नाही, फक्त ग्रॉस तुम्हाला दिसेल की बाबा मोतीबिंदू आहे, अगदी डोळ्याच्या बुबुळाच्या मध्ये पांढरं दिसतं, त्याच्यामुळे तो मोतीबिंदू आहे तुम्हाला कळणारच. आता मी जे मोठ्या लेन्सेस वापरून वगैरे तुम्हाला दाखवत होते त्याच्याऐवजी हा हँडी ऑफ्थॅल्मोस्कोप आहे. हा तुम्ही ऑन केलात आणि असं बघितलं तर तुम्हाला यांनी सुद्धा डोळ्याचा पडदा आतमधला दिसू शकतो. ह्याच्यामध्ये लाईट असतो, ह्याच्यामध्ये फिल्टर्स असतात, त्याच्यामुळे हे सगळे तुम्ही वापरून तुम्ही डोळा तपासू शकता. याच्या बरोबरीने जेव्हा तुम्ही बाहेर काम करता आणि तुमच्याकडे कम्प्युटर नसतो आणि तुम्हाला चष्म्याचा नंबर काढायलाच लागतो, तर तेव्हा हा रेटिनोस्कोप आपण वापरतो आणि या रेटिनोस्कोपच्या द्वारे आपण चष्म्याचा नंबर काढू शकतो आणि आपल्याला त्याप्रमाणे अगदी बरोबर चष्म्याचा नंबर काढून पेशंटना आपण देऊ शकतो. हा अगदी साधा आणि सिम्पल सेटअप आहे. मोठ्या डोळ्याच्या हॉस्पिटलमध्ये अजून पुष्कळ साधन सामुग्री आहे आणि मी अजून थिएटरमधलं तुम्हाला काही सांगितलेलंच नाहीये. पण मला असं वाटतं की जर का तुम्ही पेरिफेरीमध्ये काम करत असाल तर तुम्हाला बाकीच्या सगळ्याची माहिती आत्ता तरी असण्याची गरज नाहीये. याच्या पुढे जर का तुम्हाला असं वाटलं की आपल्याला अजून काही असण्याची माहिती असेल तर मी तुम्हाला नक्की माझ्या थिएटरमध्ये राऊंड देऊन तुम्हाला थिएटरमध्ये सेटअप, आपण कोणच्या इन्स्ट्रुमेंट्स कोणची वापरतो, कोणत्या सर्जरीज होतात, सर्जरीज कशा होतात, त्या जरा ॲडव्हान्स लेवल आहेत, कारण डोळा हा अगदी लहान आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला मायक्रोस्कोपशिवाय आम्ही ऑपरेट नाही करू शकत. इतर सगळ्या सर्जरीज बेअर हँड्सनी आणि मोठ्या लाईट खालती फक्त ऑपरेट होतात, पण डोळा तसा नसतो. त्याच्यामुळे ते तुम्हाला सांगणं इतक्यात मला तरी योग्य वाटत नाहीये. पण जर का पुढे तुमचं प्रशिक्षण छान झालं आणि तुम्हाला असं वाटलं की नाही आता आपल्याला अजून थोडं माहिती हवं असेल किंवा तुम्हाला एखाद्या डोळ्याच्या हॉस्पिटलमध्ये जर काम करायचं असेल तर निश्चितपणे मी तुम्हाला त्याचीही माहिती देऊ शकेन.